पोलिस बनून पंचवीस हजार लुटून पसार होताना तोतया पोलिसाला पोलिसांनी घेतले ताब्यात. वृद्ध ताराचंद शामराव पाचपोर यांना पोटाचा आजार असल्याने त्याने उपचार घेण्यासाठी वलगावच्या बँकेमधून पंचवीस हजार रुपये काढले होते आणि अमरावती शहराच्या चित्रा चौकात काही खरेदी करण्यासाठी ते आले असताना एका फुटाण्याच्या दुकानात गेले असता यावेळी एक अज्ञात इसमाने दाखल होऊन वृद्ध व्यक्तीस मी पोलीस असल्याची बतावणी केली. पाचपोर यांच्या खिशातील पंचवीस हजार रुपये काढून त्यांचे हात पकडून हा इसम त्यांना सोबत घेऊन गेला. काही अंतरावर गेल्यावर तिथून पळ काढताना तोतया पोलीस असल्याचे समजताच पाचपोर यांनी आरडाओरड केली. यानंतर त्यांनी तातडीने सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांनी तात्काळ आपले पोलीस पथक सरोज चौकात रवाना केल्यानंतर त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. हा तोतया पोलीस बुलढाणा जिल्ह्यातील असून आझम खान अफजल खान पठाण या आरोपीला सिटी कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले. या आरोपीविरुद्ध अनेक इतर जिल्ह्यामध्ये तोतयागिरी करण्याचे गुन्हे असल्याची दाट शक्यता असल्याचे त्यासोबतच कोतवाली बस स्टँडजवळील एक मंगळसूत्र चोरीची कबुली देखील दिली. पुढील तपास सिटी कोतवाली पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Amravati.